कोंडाईबारी घाटात दरड कोसळली, वाहतूक ठप्प, पर्यायी मार्गावर एकतर्फी वाहतूक सुरू. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील कोंडाईबारी घाटात सोमवारी दरड कोसळल्यामुळे दहिवेलहून विसरवाडीकडे जाणाऱ्या महामार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली. मोठ्या प्रमाणात दगड व माती रस्त्यावर आल्याने वाहने अडकली होती. रस्त्यावर वाहनांची लांबच लांब रांग लागली. जिल्हा प्रशासनाने तात्काळ परिस्थितीचे गांभीर्य ओळखून दहिवेलकडे जाणाऱ्या पर्यायी मार्गावर एकतर्फी वाहतूक सुरू केली आहे. मात्र या मार्गाने दोन्ही बाजूने वाहने जात असल्याने वाहनांची गती अत्यंत मंदावली आहे. दरड हटविण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून महामार्ग प्राधिकरण विभाग, महसूल व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आहे का, असा सवाल वाहनधारक यांनी उपस्थित केला आहे. अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नाही. पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. महामार्गाची बिकट अवस्था, अपघातांचे सत्र सुरूच. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील कोंडाईबारी घाट हे ठिकाण सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. या भागात सतत अपघात, दरडी कोसळणे, रस्त्याला मोठाले खड्डे पडणे, पुलांमध्ये भगदाड निर्माण होणे व रस्त्याच्या मधोमध चिरा पडणे यामुळे लहान मोठे अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. स्थानिक नागरिक व वाहन चालकांच्या तक्रारीनंतर देखील या घाटाच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन करण्याची गरज. या ठिकाणी भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनाने तातडीने एक कायमस्वरूपी समिती स्थापन करावी, अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. ही समिती नियमित गस्त ठेवून परिस्थितीवर लक्ष ठेवेल व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा तात्काळ सक्रिय करेल, यासाठी नियोजन आवश्यक आहे. दरड हटेपर्यंत वाहन चालकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी व प्रशासनाने सुचवलेल्या पर्यायी मार्गाचा वापर करावा, असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Kondaibari.